नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण MS Excelमधील एक नवीन आणि खूपच उपयुक्त असे एक फंक्शन पाहणार आहोत, जे नवीन MS Excelमध्ये किंवा Google शीटमध्ये काम करते. या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर आजच आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आज आपण MS Excelमध्ये शिकूयात XLOOKUP. आपण आजच्या व्हिडिओसाठी एक छोटेसे उदाहरण घेतलेले आहे आणि या उदाहरणामधून आपल्याला XLOOKUP हे फंक्शन समजून घ्यायचे आहे. आपण XLOOKUPच्या अगोदर vlookup, HLOOKUP सारखे किचकट फॉर्म्युले वापरलेले असतील आणि त्यातून आता सुटका हवी असेल आणि खूप कमी कालावधीत आणि सोप्या पद्धतीने XLOOKUPचा वापर करून आपल्याला जर आपले सोल्युशन्स मिळवायचे असतील तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. इथे पाहताय आपण एम्प्लॉई ID, employee name आणि त्यांची डिपार्टमेंट असं एक छोटंसं उदाहरण इथं घेतलेलं आहे. या उदाहरणामधून आपल्याला खाली काही डेटाबेस दिलेले आहे, ज्याच्यामध्ये पहिली शीट एम्प्लॉई लिस्टची ठेवलेली आहे, दुसरी आपण आपल्या उदाहरणासाठी फॉर्म्युला एक्झॅक्ट कसा वापरणार आहोत आणि त्याचा एम्प्लॉई कोड टाकला की त्याच्यासमोर डिपार्टमेंट कसे मिळणार आहे फॉर्म्युल्याचा वापर करून ते शोधणार आहोत आणि सोबत तुम्हाला त्या प्रत्येक स्ट्रिंगचा फॉर्म्युल्यामध्ये वापरलेला काय अर्थ आहे तो इथं पाहायला भेटणार आहे. असं आपण तीन शीट जवळजवळ ठेवलेले आहेत आणि आपण आता आपल्या उदाहरणाला सुरुवात करू. उदाहरण जाणीवपूर्वक छोटे घेतलेले आहे, परंतु हे फॉर्म्युले खूप मोठ्या मोठ्या डेटाबेसमध्ये आपल्याला वापरायला मिळणार आहे. असं गृहीत धरा ही 7 डिपार्टमेंट वाईज नावं नसून 700 असू शकतात, 7000 असू शकतात किंवा 7 लाखसुद्धाचा हा डेटा असू शकतो. या शीटमध्ये आपण पाहताय आपण उदाहरणादाखल lookup एम्प्लॉई ID आणि शेजारी डिपार्टमेंट असे दोन कॉलम घेतलेले आहेत. म्हणजे आपल्याला डावीकडे जसाही lookup employee ID type करू तसंही आपोआप आपल्याला त्याचं डिपार्टमेंट कुठलं आहे हे या सॅम्पल फॉर्म्युल्यामध्ये दाखवलेलं आहे. आपल्या उदाहरणाला आपण सुरुवात करू. याच्यामध्ये आपल्याला फॉर्म्युल्याने सुरुवात करायची आहे. यामध्ये आपल्याला is equal टूच्या साईनने सुरुवात करायची आहे आणि XLOOKUP असं स्पेलिंग टाईप करायचं आहे. XLOOKUP आपल्याला खाली आलेलं दिसेल, त्याला क्लिक करा किंवा टॅबच्या सहाय्याने पुढे जा. XLOOKUPच्या समोर आपल्याला या ठिकाणी सर्च की म्हणजे आपल्याला काय सर्च करायचं आहे तर E008 हा एम्प्लॉई ID असणाऱ्याचं डिपार्टमेंट शोधायचं आहे. म्हणून E008 कुठे टाईप केलेला आहे त्या सेलचा ॲड्रेस आपण इथं सिलेक्ट करतोय, जो आहे A4. Comma देणार आहोत. काय शोधायचं आहे आणि कुठून शोधायचं आहे, lookup रेंज म्हणजे कुठून शोधायचं आहे. आपल्याला आपल्या पहिल्या शीटमधील मेन मास्टर डेटाबेसमधून ही रेंज निवडायची. त्यासाठी आपण आपल्या एम्प्लॉई लिस्ट या पहिल्या शीटवर क्लिक करत आहोत आणि सोबतच आपण आपल्या एम्प्लॉई IDचा पूर्ण कॉलम सिलेक्शन करून घ्यायचं आहे. vlookup आणि HLOOKUPपेक्षा हे सोपं आहे की आपल्याला पूर्ण कॉलम सिलेक्ट करण्याची इथं मुभा मिळते किंवा आपण ए कॉलमला डायरेक्टली सिलेक्ट केलं तरी चालणार आहे.
लगेचच आपल्याला दुसरा ऑप्शन मिळतो की रिझल्ट रेंज, कशातून रिझल्ट हवा आपल्याला त्या कॉलमची रेंज इथं आपल्याला द्यायची. उदाहरणार्थ डिपार्टमेंटमधील आपण सर्व डेटा किंवा तो पूर्ण कॉलम सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि यानंतर जर आपल्या डेटाबेसमध्ये आपल्याला हवं ते उत्तर अपेक्षित मिळालं नाही आणि त्या डेटाबेसमध्ये निवडलेली सिलेक्ट केलेली सेल रेंजचा आउटपुट नसेल तर आपल्याला not found असे उत्तर हवे आहे. म्हणून आपण इथे कॉमा देऊन डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये not found असं वर्डिंग टाईप करत आहोत आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट करत आहोत. आणि नंतर आपला फॉर्म्युला कंप्लीट करण्यासाठी ब्रॅकेट वापरत आहोत. ब्रॅकेट क्लोज केल्यानंतर आपल्याला इथे एंटर बटन दाबायचे आहे. आपण इथे पाहू शकता की आपल्या पहिल्याच एम्प्लॉई ID समोर not found असे आन्सर मिळाला आहे, कारण आपला E8 नावाचा एम्प्लॉई ID अस्तित्वातच नाही आहे, म्हणून आपल्याला उत्तरासाठी या ठिकाणी not found हा रिझल्ट मिळाला. आपण या E8ला थोडंसं एडिट करू आणि या ठिकाणी E3 करून घेऊया. आपल्याला डिपार्टमेंटमध्ये IT असा या ठिकाणी ऑप्शन मिळाला, जो इथं आपल्या डेटाबेसमध्ये IT डिपार्टमेंटमध्येच आहे. आणि इतरही पाहू शकता आपण की या उत्तराला आपण फक्त ऑटोफिल करून घेणार आहोत. पण ऑटोफिल करण्या अगोदर आपल्याला इथं थोडीशी काळजी घ्यायची. जर आपण बेसिक Excel मध्ये पाहिलं असेल कधीतरी की आपल्या फॉर्म्युल्यामध्ये ॲब्सोल्यूट रेफरन्स आणि रिलेटिव्ह रेफरन्स असे दोन रेफरन्सचे प्रकार असायचे. A4 हा आपल्याला रिलेटिव्ह ठेवायचा आहे, जो खाली ड्रॉपडाऊन लिस्टनुसार कंटिन्यू होणार आहे. आणि पुढं असणारे जे आपल्याला एम्प्लॉई लिस्टमधील C कॉलममधील डेटा आणि इतर कॉलममधील डेटा जो आपण फॉर्म्युल्यामध्ये घेतलेला आहे तो मात्र आपल्याला त्या फॉर्म्युल्यामध्ये तसाच कॉन्स्टंट ठेवायचा आहे. म्हणून आपण आपल्या एम्प्लॉई IDचे जे काही 7 आपले एम्प्लॉई ID आहेत त्या सेल रेंजला धक्का लागला नाही पाहिजे किंवा आपलं जे डिपार्टमेंट कॉलम आहे त्या डिपार्टमेंट कॉलममध्ये C कॉलममधील जो काही डेटा आहे त्याला धक्का लागला नाही पाहिजे, ती रेंज तशीच कॉन्स्टंट राहिली पाहिजे. म्हणून त्याला डॉलरचा अप्लाय करणार आपण. डॉलर म्हणजे आपण त्याला ॲब्सोल्यूट रेफरन्स लावणार आहे आणि त्यासाठी कीबोर्डवरून F4 की प्रेस करायची, त्या त्या सेल रेंजला फॉर्म्युल्यामध्ये एडिटला जाऊन आपल्याला F4चा वापर करायचा आहे. कर्सर तिथं न्यायचा आहे आणि F4 की प्रेस करायचे, दोन्ही बाजूला डॉलर साईन आलेले दिसतील. आणि त्यानंतर मग आपण आपल्या फॉर्म्युल्याला ऑटोफिलच्या साहाय्याने किंवा आपल्याला स्क्रोल डाऊन करून ऑटोफिल करून घ्यायचं आहे. आपल्याला लगेच दिसेल की इतर ठिकाणीसुद्धा आपले उत्तरं आपल्याला आलेली दिसतील. तर अशा प्रकारे XLOOKUP हे आपल्याला vlookup किंवा HLOOKUP खूप सुटका देतं आणि खूप सोप्या पद्धतीने आपला डेटा रिटेन करण्यासाठीची मुभा उपलब्ध करून देतं. तर माझी सर्वांना विनंती राहील की आपण अशा जे का छोट्या उदाहरणाला घेऊन आपला XLOOKUP हा फॉर्म्युला 2-3 वेळा रिपीट करावा आणि आपल्या मोठ्या मोठ्या एक्झाम्पल्सवर तो अप्लाय करावा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.